सी के मराठी मध्ये आपलं स्वागत आहे सी के मराठी मराठी परवानगी दिल्या जात आहेत कशा प्रकारे हे खरं तुम्ही हे तीनशे त्रेपन्न दाखल करा कोणी मध्ये येते बरेच लोक तिथं अतिक्रमण तुम्ही बिल्डिंग बघितली बिल्डिंग बिल्डिंगच्या खाली आवडा वाहतोय ते पाडायला सांगितलेलं आहे जर कोणी अडमोठेपणाची भूमिका घेतली तर तिथं तीनशे त्रेपन्न दाखल करा असं सा सांगितलं पहिल्यांदा त्यांना समजावून सांगा त्यांना आपला डीपीचा प्लॅन दाखवा तिथं रोडची साईज काय आहे ती दाखवा आणि उद्याच्याला हे रोड झाल्यानंतर ज्यांच्या आजूबाजूचे खाजगी लोक असतील शेतकरी असतील इतर सहकारी असतील त्यांच्या जमिनीचे पण दर हे वाढतात हे आपल्यालाही सगळ्यांना माहितीये पण आता हे रोड रुंद करत असताना यदा कदाचित ज्या कंपन्यांनी वॉल कंपाऊंड केलेलं आहे तिथं त्यांना कदाचित आज सरकावं लागेल ते पण सीच्या डेप्युटी सीईओला ला सांगितलेलं आहे जॉईंट सीईओला सांगितलेलं आहे की त्यांना नोटीस देऊन आपल्याला त्यांची मदत घ्यावी लागेल त्याशिवाय हे सगळे प्रश्न सुटणार नाही आणि पत्रकार मित्रांनो त्यांनी सगळ्यांनी ते इतकं सहन केलंय की आज तरी मी तिथं पाहणी करत असताना तुम्ही पण बरेच जण ऐकत होता लांबण बघत होता कॅमेऱ्यामध्ये टिपत होता तर त्यामध्ये आपण त्यांना सगळ्यांना हेच सांगत होतो की सहकार्य करा बहुतेक जण सगळ्यांनी सकारात्मक भूमिका त्याच्यामध्ये घेतली कुणी असं विरोधामध्ये खूप बोलत असताना उलट आता त्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत तिथल्या स्थानिक लोकांच्या आणि ज्या नागरिकांच्या किंवा ज्या एनजीओचं काम करतात त्यांच्या त्याच्यावर त्यांना कुठेतरी एक अंधुकचा प्रकाश दिसायला लागला की आपलं काम मार्गी लागेल आता खरी जबाबदारी आम्हा लोकांची महायुती सरकारची आम्ही पार पाडू झालेली आहे महसूल राज्याचा महसूल वाढवण्यासाठी जे मद्याचे परवाने आहेत ते वाढवण्यात आलेले मात्र हितसंबंध जपण्यासाठी मद्याचे परवाने वाढवण्यात आले अरे काही पण प्रकारे बाबा तुम्ही ना ना दे ना नाही रे बाबा नाही नाही त्याची बातमी त्याला सांगतो आपण पाठीमागच्या काळामध्येच एक नियम केलेला आहे बहात्तर ला काहीतरी बहात्तर चौऱ्याहत्तर ला कि इथन पुढं दारूचे परवाने म्हणजे द्यायचे असतील दुकानं शॉप तर त्याच्या संदर्भामध्ये विधिमंडळाला विश्वासामध्ये घेतल्याशिवाय द्यायचे नाही असं निर्णय झाला त्याच्यानंतर कधी पण आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे बाकीच्या अनेक राज्यांच्या मध्ये मला तर माहिती मिळाली की उत्तर प्रदेशमध्ये दरवर्षी तीन टक्के परवाने जास्त दिले जातात वाढवले जातात आणि बाकीच्याही ह्याच्यात वाढवले जातात तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे परंतु आपल्या महाराष्ट्राची कामाची पद्धत वेगळी आहे आणि म्हणून आपण स्थलांतर करतो म्हणजे तुमचं जरी एखादं युनिट एखाद्या ठिकाणी असेल शॉप तर ते स्थलांतर करायचं असेल तर, तर दुसऱ्या भागामध्ये जे काही नॉर्म्स आहेत की बाबा इतक्या जवळ शाळा नसली पाहिजे मंदिर नसलं पाहिजे काही लोकांची श्रद्धा स्थानं असतात ती नसली पाहिजे असे आपल्या नियम आहेत ते तपासून त्यातल्या तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना आणि एक्साईजच्या एसपीला अशा दोघा चौघांची ती कमिटी आहे ती कमिटी पाहणी करते आणि ते देते तरी देखील तिथं दिल्यानंतर तिथं महिलांची जेवढी काही मतदारांची संख्या आहे त्या मतदारांच्या संख्येमध्ये महिलांनी मागणी केली तर आपण ते दुकान चालू ठेवायचं चा का बंद ठेवायचं पण एकंदरीत संख्येच्या काही टक्के बंद करा महिलांची मत असतात त्याच्यात पुरुषांच्या मत घेतली गेलेली नाहीयेत कारण ह्याचा खरा त्रास महिलांना होत असतो घरातल्या पुरुष मंडळी दारूच्या हरी गेल्या तर म्हणून त्या हो नियम आपण बनवलेले त्याच्यामुळे नवीन कुठली दुकानं दिली कंपनी आहे त्याला अरे तपास ना बाबा तुम्ही आता कुठलं अलीकडे काय व्हायला लागले कुठली पुरावा द्या तपासून घेऊ चुकीचा असेल तर ऍक्शन घेऊ